महायुतीचे काम पाहून सर्वजण आमच्याकडे येत आहेत. राजन साळवी यापूर्वीच आमच्याकडे आले असते तर ते आज आमदार असते. संजय राऊत सकाळपासून संध्याकाळपर्यंत भोंगा सुरू करतात. संजय राऊत यांनी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना संपवली. संजय राऊत जोपर्यंत बोलत राहतील तोपर्यंत आमची महायुती मजबूत आहे. आमचं सरकार फुल फॉर्ममध्ये येण्यास संजय राऊत कारणीभूत आहेत.
काय प्रतिक्रिया राहील?
आज जो प्रवेश झालेला आहे ती महायुती मजबूत होण्याची चिन्ह आहेत. जरी आमच्याकडे काही लोक आलेत, भारतीय जनता पार्टीकडे गेलेत किंवा राष्ट्रवादी अजितदादांकडे, ही महायुतीमध्ये येणारी लोक आहेत. आणि महायुतीचं काम पाहून महायुती जे काय आता सध्या कामकाज करतायत त्याला भारावून ही सगळी मंडळी येऊ घातलेली आहेत. आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय कामं केलं 2.5 वर्षामध्ये, आता देवाभाऊ पुढं काम करतायत, तर अशा अनुषंगाने ह्या लोकांना कळायला लागलेलं आहे की आपल्याला महायुतीशिवाय पर्याय नाही आहे. आणि राजन साळवी तसा जर पूर्वी आला असता तर आज तो आमदार म्हणूनच आमच्या सोबतीत असता, परंतु तो पहिला आला नाही. परंतु आत्ता त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो योग्य निर्णय घेतला, त्याचं आम्ही स्वागत करतो.
या गळतीमुळे ठाकरेंची शिवसेना इतकी निर्णय कडकपणे घेते की उद्या जर कुणाला सोबत जेवायचं बसेल, म्हणजे दिल्लीत जेवणाची निमंत्रणाची बरेच चर्चा होते, तर उद्या जेवायला जायचं की नाही त्यांच्यासोबत, तर आधी परवानगी घ्यावी लागेल पक्षाध्यक्षांची.
ते आता जशी त्यांची वागणूक आहे तशी फळं आहेत. कारण संजय राऊत जे काय भोंगा सकाळपासून सुरू करतात तो संध्याकाळपर्यंत, त्याच्यामुळे संजय राऊतच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना संपवण्याच्या तयारीत आहेत, बहुतेक संपवलीच समजा, आणि त्यात आहेत. ते जोपर्यंत बोलतायत तोपर्यंत महायुती आमची मजबूत होत चाललेली आहे. कारण मागच्या पण 2.5 वर्षामध्ये दर महिन्याला बोलायचे, आता ह्या महिन्यात सरकार पडल, त्या महिन्यात सरकार पडल, तर आम्ही तर पहिले दोघंच होतो, नंतर मग अजितदादा आम्हाला मिळाले, आणखीन मजबूत झालो आणि ते मजबूतच होत गेलं. पडण्याचं तर सोडाच, पण नंतरचं पण सरकार फुल स्पीडने आलं आणि मोठ्या फरकाने आलं.
पवार साहेबांची त्यांनी दिल्लीत असून भेट घेतलेली आहे, नाराज आहे.
आता तो आपस का मामला आहे, त्यातमध्ये आम्ही नाही डोकावू शकत. त्यांनी भेट घेवो अगर न घेवो, त्यांनी त्यांच्याकडे जेवायला जावो अगर न जावो, आम्ही आमच्या परीने काम करणार आणि पुढे जाणार.
इनकमिंग आणि कोण कोण असेल वेटिंगमध्ये?
इन्कमिंग बरेच आहेत, अगोदर सांगायचं नसतं, काही गुप्त बातम्या पण ठेवायच्या असतात, त्या शत्रूला कधी सावध करायचं नसतं. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचं काम आहे, देवाभाऊंचं काम आहे आणि ते आमचं चालू आहे.
ऑपरेशन टायगर.
तुकाराम महाराज आहेत ज्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे शिंदे मुख्यमंत्री असताना राबवलं गेलं, त्यांना आश्वासन थेटपणे जाहीरपणे केलं होतं की निश्चित केलं जाईल, फिक्स केले जातील हे तरुण, पण आज काय होते त्याबाबत?
<clears throat> करतो आम्ही. परवा मला त्यांनी फोनवरनं कालच मला वाटतं सर्व कार्यकर्ते जमा झाले होते आणि त्यांच्या समेत त्यांनी फोन केला. आता मी आहे, पडळकर आहे, सदाभाऊ, आम्ही सगळेजण, कारण काय गरीब लोकांची मुलं आहेत, श्रीमंतांची मुलं काय त्याचा लाभ घेत नसतात.